महाराष्ट्रातील माडिया असेल, कोलाम असेल, कातकरी असेल, या अतिशय दुर्गम भागातील खेड्यापाड्यात राहणाऱ्या लोकांना आपण कनेक्शन देणार आहेत का?
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी मुळात ज्या गावाचा प्रश्न विचारलाय तिथलं काम आपण पूर्ण केलेलं आहे आणि तिथे इंडिव्हिज्युअल कनेक्शन्सही देणं सुरू झालेलं आहे. ज्यांनी अर्ज केला त्या सर्वांना आता त्या ठिकाणी आपण वीज पुरवलेली आहे. त्यांनी जो दुसरा प्रश्न केला तो अत्यंत महत्त्वाचा आहे की माडिया, कातकरी आणि कोलाम अशा ज्या प्रिमिटिव्ह ट्राईब्स आपल्याकडे आहेत, म्हणजे ज्या आपल्या जमातीमधले आदिम जमाती आहेत, तर याच्या संदर्भात देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देशभरातल्या प्रिमिटिव्ह ट्राईब्स करता त्या ठिकाणी पी एम जनमन नावाची योजना सुरू केली होती आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध करून दिला. मुळामध्ये पी एम जनमनमध्ये महाराष्ट्रामध्ये या ज्या प्रिमिटिव्ह ट्राईब्स आहेत ज्यांची अतिशय सीमित लोकसंख्या आहे, आपण ओरिजिनल आपलं एस्टिमेट असं होतं की आठ हजार पाचशे कनेक्शन्स आपल्याला त्या ठिकाणी गावांमध्ये आणि पाड्यांमध्ये द्यावे लागतील. पण मुळामध्ये ज्यावेळेस आपण काम सुरू केलं त्यावेळेस असं लक्षात आलं त्याहीपेक्षा जास्त द्यावे लागतील आणि पी एम जनमनच्या अंतर्गत अशा प्रकारचे अकरा हजार कनेक्शन्स हे आपण पूर्ण केलेले आहेत. त्यासोबत म्हणजे त्याच्यात जर आपण उल्लेख केला तर गडचिरोलीमध्ये आपल्याला मुळात दोनशे एकाहत्तर कनेक्शन द्यायचे होते, त्याच्या अगेन्स्ट सहाशे एकाहत्तर कनेक्शन्स आपण दिलेले आहेत. अगदी भामरागडचा विचार आपण केला तर दोनशे पासष्ट कनेक्शन्स आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये मला हे आपल्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे की अनेक या ठिकाणी टोले आहेत किंवा पाडे आहेत, दोन लोक राहतात, एक जण राहतो, तीन लोक राहतात, त्यांनाही आपण हे कनेक्शन्स त्या ठिकाणी तिथपर्यंत या मोदीजींच्या योजनेत नेऊन पोहोचवले आहेत. आता दुसरी योजना माननीय प्रधानमंत्र्यांनी आपल्याला दिलेली आहे, धरती आबा योजना. या धरती आबा योजनेमध्ये आता प्रिमिटिव्ह ट्राईब सोबत सर्व प्रकारच्या जे काही आमचे आदिवासी बांधव आहेत यांच्याकरता सतरा योजना त्या ठिकाणी वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, ज्यात इलेक्ट्रिफिकेशनची योजना देखील आहे. जवळपास ऐंशी हजार कोटी रुपयाची योजना देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जाहीर केली आहे. याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी योजना नुकतीच अगदी सुरू झाली, त्या योजनेच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यात आपल्याला सहा हजार नऊशे एकसष्ट अशा प्रकारचे कनेक्शन्स द्यायचे होते. त्याच्या अगेन्स्ट आपण आतापर्यंत चार हजार सहाशे सत्याऐंशी कंप्लीट केले आहेत आणि एकोणतीस कोटी रुपयाचं काम कंप्लीट केलं आहे. देशात आता आपण या योजनेमध्ये कनेक्शन देण्यात नंबर वन वर आहोत. गडचिरोलीत या योजनेमध्ये आपण एकशे चौवेचाळीस कनेक्शन दिले आहेत, भामरागडमध्ये अठ्ठावीस दिले आहेत. त्यामुळे याही योजनेत आपण जेवढे आयडेंटिफाईड गावं तर झालेच आहेत, पण पाडे आहेत, टोले आहेत, तिथपर्यंत आपण पोहोचतोय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे, आमचे बाबा या ठिकाणी आहेत, बाबांना तिथली कल्पना आहे, पण अगदी या ठिकाणी कुवाकोडी असेल, परमल भट्टी असेल किंवा साकीकट्टा टोला असेल, चिन्ना कोडोली टोला असेल, तीन घरांच्या टोल्यापर्यंत देखील आपण पोहोचलोय आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचे आपण कनेक्शन्स हे दिले आहेत. त्यामुळे सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी जे मत व्यक्त केलेलं आहे, निश्चितपणे कोलाम, कातकरी किंवा आपले जे प्रिमिटिव्ह ट्राईब्स आहेत यांच्याकरता तर आपण काम पूर्ण करूच, पण आता या धरती आबा योजनेमुळे संपूर्ण आदिवासी ज्या ज्या ठिकाणी राहतात आणि ज्या ठिकाणी त्याचेही त्यांनी निकष केले आहेत की सिक्स्टी पर्सेंटपेक्षा जास्त आदिवासी किंवा गावामध्ये आदिवासी कुटुंब, यामुळे अगदी एखाद्या गावात थोडे जरी कुटुंब असले तरी त्यांना या योजनेचा फायदा आपल्याला देता येणार आहे. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून शंभर टक्के सॅच्युरेशन पर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करू.
ते जर सबस्टेशन पूर्ण झालं तर हे जे खंडी नैनवाडीचा जे विषय आलेला आहे, हे जे आजूबाजूचे गाव आहेत, टोले आहेत, हे सगळं गावांना आपण कव्हर करता येईल. त्या दृष्टिकोनातून जे निधी जे तेवीस कोटी रुपये मंजूर झालेलं आहे, काम सुरू आहे, त्याला निधी जर पूर्ण झाला तर मला वाटतं बाकीच्या गावांना सुद्धा व्यवस्था होऊ शकेल.
अध्यक्ष महोदय, निश्चितपणे त्याला निधीची कमतरता पडणार नाही, निधी आपल्याजवळ आहे, आपण तो देऊ.
अशा परिस्थितीमध्ये अंडर केबल टाकून जर त्याची काही व्यवस्था करता आली तर त्यातील बांधवांना कनेक्शन सोबत ती विद्युत पुरवठा नेहमीच सुरळीत राहील. यासाठी माननीय मुख्यमंत्री हे आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि म्हणून पुढील काळामध्ये या संबंधानं निर्णय व्हावा अशी माझी आग्रहाची विनंती आहे.
निश्चितपणे अध्यक्ष महोदय, या संदर्भातलंही प्लॅनिंग आपण पूर्ण केलेलं आहे. आणि आता जसं मी आपल्याला सांगितलं की विशेषतः गडचिरोलीतला सगळा जो आतला भाग आहे यात मोठ्या प्रमाणात आदिवासी राहतात आणि जवळपास गडचिरोली एक जिल्हा असा आहे की ज्यातले मॅक्झिमम गावं हे धरती आबाच्या अंतर्गत क्वालिफाय होत आहेत आणि म्हणून आपण आता या संदर्भातला एक बृहद आराखडा तयार केलेला आहे, ते काम आपण पूर्ण करतो. आणि याच्या व्यतिरिक्त आपली जी आर डी एस एस सारखी योजना आहे आणि बाह्य अर्थसहाय्यित योजना आहे, या दोन्ही योजनेमध्ये आपण गडचिरोलीचा एक मोठा प्लॅन तयार केलेला आहे, ज्याच्यामध्ये एक्झिस्टिंग असलेलं जे आपलं या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे त्याचं कम्प्लीट अपग्रेडेशन आपण करतो आहोत. आता हे खरं आहे की गडचिरोलीच्या काही भागामध्ये आपण खूप दुरून वीज आणतो आणि मध्ये आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे फेलियर झालं तर ते जास्त काळ फेलियर होतं, त्यामुळे ते फेलियर होऊ नये याकरता जे इन्फ्रास्ट्रक्चर गॅप आहेत त्या गॅप देखील पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे मी आपल्याला आणि सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की याकरता निधीची कुठलीही कमतरता पडणार नाही.